नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर M H T C E T अगदी कॉलेज ॲडमिशनपर्यंत खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर साधारणतः जी सी ई टीचा निकाल लागल्यानंतर जी कॅप प्रोसेस आहे ती कधी सुरू होणार, तर अशा प्रकारचे अनेक प्रश्न विद्यार्थी विचारत आहेत. साधारणतः जो निकाल लागणार आहे याचं वेळापत्रक अगोदर प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. निकाल लागल्यापासून साधारणतः जून एंडिंगपर्यंत M H T C E T अंतर्गत ज्या विद्यार्थ्यांना मेडिकल असेल किंवा इंजिनिअरिंग असेल तर याच्यामध्ये जर ॲडमिशन घ्यायचं असेल ती कॅप प्रोसेस सुरू होईल. सगळ्यात प्रथम शेड्यूल येईल आणि त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना लॉग इन करण्याची सुविधा दिली जाणार आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच फ्रेश वेबसाईट असणार आहे. तर या फ्रेश वेबसाईटवरती तुम्हाला नोंदणी करायची आहे आणि त्याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन देखील असणार आहे. तर या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं आहे त्याला स्क्रुटिनी असं म्हणतात, ते ऑनलाईन व्हेरिफिकेशन करू शकतात. ज्यांना फिजिकली त्या ठिकाणी जाऊन कागदपत्रे पडताळणी करायची आहेत तर ह्या दोन्ही सुविधा असणार आहेत. तर अशी एकंदरीत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, कागदपत्र अपलोड करायची आहेत आणि त्यानंतर कॉलेज कॅप राऊंड अशी ही एकंदरीत कॅप प्रोसेस असणार आहे. अपेक्षित धरूया की जून महिन्याच्या अखेरपर्यंत शेड्यूल येईल आणि त्याच्यानंतर पुन्हा फॉर्म नोंदणी सुरू होणार आहे. आवश्यक कागदपत्रे कोणती, तर या संदर्भात परिपूर्ण माहिती व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड केला जाणार आहे. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. M H T C E T संदर्भात अगदी त्याच्यानंतर मेडिकल इंजिनिअरिंग जर तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर या संदर्भात परिपूर्ण माहिती करता आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, आपले व्हॉट्सअप ग्रुप टेलिग्राम जॉईन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती आणि मदत मिळून जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. M H T C E T प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.